परमपूज्य महावीर स्वामी जी भगवान तथा परमपूज्य आनंद ऋषि जी महाराज साहब, इनको वंदन नमन करते हुए चातुर्मास के निमित्त यहाँ पर पधारे हुए परम पूज्य चारुप्रभा जी महाराज साहब तथा जयप्रभा जी महाराज साहब को वंदन नमन करता हूँ. यहाँ पर बैठे हुए जैन श्रावक श्राविका को जय जिनेंद्र. यहाँ पर पधारे हुए अपने कर्जत जामखेड़ के एम एल ए आमदार रोहित दादा पवार, मैं बोलना चाहता हूँ महाराज साहब कि चार महीने के आपके चातुर्मास में मैं काफ़ी समय यहाँ पे नहीं दे सका क्योंकि मैं नगर में था. लेकिन चार महीने में जो आपने यहाँ पे जो श्राविका है, श्रावक है, उनको मंत्र मुग्ध आपने किया. अभी मुझे तो पता है, इससे चला है कि हमारे जो बाबा है, जो संतोष संतोष जी है, आरती जी है, सविता जी है, जब ये लोग बोलते हैं कि काका साहब कि महाराज साहब बहुत मीठे हैं, बहुत मीठी मीठी बात करते हैं और प्रवक प्रवृत्त करते हैं आणि ऐसे प्रवृत्त करते हैं की दादा या ठिकाणी ज्यावेळेस आमच्या जैन समाजामध्ये जे उपास चालतात, मग ते नऊ उपास असतील, आठ उपास असतील, आयमील असतील. आयमीलचा अर्थ म्हणजे बिगर मिठाचं एक वेळेसच फक्त जेवायचं. ही जी ओळी असती त्या ओळीला कसं प्रवृत्त करायचं ही कला महाराजसाहेबकडे खूप आहे. आणि त्याप्रमाणे की हे सगळं घडत असताना ज्यावेळेस आमचा शरद भाऊ यांनी ज्यावेळेस उपासाला सुरुवात केली ते मला काही नाही काका तीन उपास करणार मी तेरा करणार. मी नगरला त्यावेळेस होतो. ज्यावेळेस तीन उपास झाल्यानंतर मी म्हणलं की शरद आज सात आहे का, आज काय बार नाही का, नाही जरा दोन दिवस अजून वाढवतो, दोन दिवस अजून वाढवले. मला आता दोन दिवस वाढवले तर सात कर, नाही तर आठच करून टाक. आठही केली तरी देखील सातच, एकदम फ्रेश. दुकानदारी करणे, बाकीचं सगळं म्हणजे दुपारी झोपणे नाही, फक्त संध्याकाळी झोपणे. म्हणलं हे काय म्हणजे परमेश्वराची किती देणगी आहे. त्याच्यानंतर त्याला सांगितलं की आता महाराज साहेब बी आलेले आहेत आणि मग त्यांनी विचार केला की महाराज साहेब आपण जर थांबत असाल की चातुर्मास झाल्यानंतर विहार करावा लागतो, दुसऱ्या ठिकाणी जावं लागतो, हे कंपल्सरी आमच्या समाजामध्ये. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही जर सांगत असाल तर मी लाडू देतो. मग त्यांनी असा लाडू दिला की एकतीस दिवसाचा निरंकार उपवास केला, धन्य त्याच्या आत्म्याला. आणि कधी घडतं की ज्या वेळेस आपल्या ठिकाणी चातुर्मासामध्ये ज्यावेळेस आपले महाराज साहेब येतात आणि त्यांच्या व्याख्यानातून ही निर्मिती होते.
महाराज साहेब, महाराज साहेबसाठी बोलणं म्हणजे खूप काही आहे. मी नगरला असताना ज्यावेळेस मी इथून गेलो की आठ दहा दिवस इथं राहिलो, नगरला जर गेलो तर मला नरऋषीजी महाराज साहेब, आदर्श ऋषीजी महाराज साहेब, आलोक ऋषीजी महाराज साहेब हे विचारतात की काय परिस्थिती आहे जामखेडची. त्यावेळेस आम्ही सांगतो की जातर जामखेडवर चातुर्मास एकदम जोरमे चालू आहे महाराज साहेब. मला की महाराज साहेब या सत्य परिस्थिती. दुसरी गोष्ट की आमदार साहेब सत्यजित तांबे इथं आले होते आमदार. दुकानी आल्यानंतर मग त्यांना विचारलं की ज्यावेळेस महाराजसाहेब लोकांचा विहार होतो त्यावेळेस आपण एक प्रश्न उपस्थित केला होता की विहार करत असताना महाराजसाहेबांना बंदोबस्त दिला पाहिजे. इथले जे संघपती आहे मी त्यांना सांगू इच्छितो, त्यांच्या कार्यकारिणीला सांगू इच्छितो की आपण जर पोलीस स्टेशनला जर एक अप्लाय केला तर ते बंदोबस्त ज्या ठिकाणी आता समजा यांना इथून आष्टीला जायचं तर आष्टीपर्यंत बंदोबस्त देतात. मग तिकडे मराठवाडा सुरू होतो, मग आष्टीला ॲप्लिकेशन त्यांना इथल्या संघाने केलं तर ते त्यांना बंदोबस्त पुढच्या ठिकाणासाठी देतात. तर ही मंजुरी त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आणि आता जरी संघाला इथं जर काही अडचण आली तर दादा आहेत, दादाला जर आपण कॉल केला तर ते पोलीस स्टेशनला सांगून आपली व्यवस्था केली जाते. कारण काय झालं महाराज साहेब, हा प्रश्न तांबे साहेबांनी का मांडला की ज्या वेळेस महाराज साहेब विहार करतात तर त्यावेळेस अशी परिस्थिती होते की ॲक्सिडेंट खूप होतात आणि ते ॲक्सिडेंट कमी प्रमाणात व्हावं, त्यांच्यावर सिक्युरिटी गार्ड असावं म्हणून त्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. तरी संघपतींनी याचं हे करावं. दुसरी गोष्ट अशी की आमदार साहेब ज्या पाठशाळेला आपण देणगी दिली ती खरोखर खूप चांगली दिली. काल मी इथं होतो आणि पाठशाळेच्या मुली ज्यावेळेस इथं कार्यक्रम करत होते त्यावेळेस आम्ही सगळे श्रावक श्राविका इथं अचंबा करत होतो. आणि विशेष म्हणजे की लहान लहान बा बालक आज इथं साडेसात वाजता इथं हजर झाले, त्यांच्या ड्रेस आणि मेकअप करून प्रत्येक जे काही त्यांची हे असेल तर त्याप्रमाणे इथं हजर झाले. काही काही वक्ते त्यांनी हजर केले या चेतनसारखे एवढे लहान मुलं, आणि त्यांनी ज्यावेळेस भाषण केलं, कार्यक्रम केले, तर मी मला म्हणजे श्राविकांना म्हणजे मला त्यांच्या आईंना आणि वडिलांना धन्यवाद देऊ इच्छितो की ते आमची ही श्रुती गांधी आणि आरती शिंघवी ह्या ज्या पाठशाळा चालवतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजून त्यांचे सहकारी खूप आहेत महिला, तर त्यांच्या खूप धन्यवाद मी त्यांना देऊ इच्छितो. आणि त्या मुलांच्या आईवडिलांना सुद्धा धन्यवाद देऊ इच्छितो की घरचं सगळं सांभाळून इतक्या लवकर उठून मुलांना सगळं तयार करायचं आणि परत या ठिकाणी यायचं, तर मी प्रथमतः त्यांच्या मुली मुलांना धन आईवडिलांना मी धन्यवाद धन्यवाद देतो. महाराज प्रवीण ऋषीजी महाराजांचा चातुर्मास पुण्या इथे फार मोठा झाला.
त्या ठिकाणी त्यावेळेस तिथल्या पाठशाळाचे मुलं आणि मुली ज्यावेळेस तिथं गेले आणि तिथं गेल्यानंतर यांनी कार्यक्रम केला, त्यावेळेस त्या महाराज साहेबांनी त्यांचं कौतुक केलं आणि जामखेडच्या पाठशाळेला एक नंबर त्यांनी दिला. म्हणजे हे जामखेडचं भूषण आहे. म्हणजे मी सांगतो ना की ही लहान मुलं जर शिकत नसतील तर त्यांना आपण म्हणतो ठीक आहे, नाही शिकत तर नाही शिकत, परंतु ह्या लहान मुलांना तयार करणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही आहे. म्हणून पाठशाळा चालवणाऱ्या ज्या शिक्षिका आहेत त्यांना देखील मी धन्यवाद देऊ इच्छितो. आणि शरद भाऊला तर काय किती धन्यवाद द्यावं तेवढे कमी आहे. आता पुढचा चातुर्मास आहे तेव्हा गुरुजी महाराज साहेबचा, त्यावेळेस ते लाडू देणारच आहे, त्याच्यात काही शंका नाही आहे. आरती बरोबर आहे ना? तर महाराज साहेबांनी काल उलट आरतीला सांगितलं की अबे मास कमन चार पाच हुए तर अबे पाटापर पेटेने संमती आहे की तर आरतीने बी सुखी जाऊन देऊ. तर म्हणे
पंच परमेष्ठी का पाच हुया रे, पंच परमेष्ठी भगवान का पाच हुया.
हा म्हणजे नाही नाही वो कठीण आहे जाऊन लागले छितरले ठाकूर की महाराज एकटा पर लोडायला लागले तो वो की पाच हुया पाच हुयो. पण हो आरती छोडवाली घेऊन ये. तर एवढं एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि.